नमस्कार मित्रांनो, मी सुशील कुमार तुमचं परत एकदा माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, अमित शहाजीने ज्या प्रकारे बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे संसदेमध्ये बोलताना, संपूर्ण देशामध्ये त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. जर अमित शहाने लवकरात लवकर माफी मागून राजीनामा देऊन हा विषय नाही मिटवला तर याचे गंभीर परिणाम येणाऱ्या काळामध्ये दिसतील, हे मात्र नक्की आहे. कारण विषय जो आहे महामानव, भारतरत्न, विश्वरत्न, संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आयऱ्या गैऱ्याचा विषय नाही हा. कळालं का? जेव्हा विषय बाबासाहेबाचा असतो ना त्यावेळेस आहे ना आर पारची लढाई असते आणि ही लढाई क्रांतिकारी दिशेने जाताना दिसत आहे आपल्याला. कारण विरोधी पक्षाचे सर्व नेते एक झालेले आहेत. भारत देशातील सर्व बाबासाहेबाला मानणारा, संविधानाला मानणारा, या देशावर प्रेम करणारा वर्ग एकत्रित झालेला आहे आणि रस्त्यावर उतरलेला आहे. तर माझं म्हणणं एवढंच आहे, जर तुमच्याकडून अपमान झालेला आहे तर माफी मागा, राजीनामा द्या. जर बाबासाहेब कुणाला न्याय देण्यासाठी न्याय मिळत नाही म्हणून केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा देऊ शकतात, तर तुम्ही चूक करून केलेली चुकीचा पश्चाताप म्हणून, त्याची दुरुस्ती म्हणून तुम्ही राजीनामा देऊ शकत नाही. वा रे वा भाई. तर हे अतिशय मुजोरपणा आहे. चुकी करूनही बसून राहणं पदावर आणि समोरच्याच लोकांना चुकीचं काढणं हे म्हणजे अशोभनीय आहे. खूप झालेलं आहे, याच्या अगोदर पण खूप वेळेस सत्ता भोगलेली आहे बऱ्याचशा पक्षांनी, बऱ्याचशा म्हणण्यापेक्षा एक दोन पक्षांनी भोगलेली म्हणजे, पण अशी वेळ कधी आलेली नाही की एवढी खतरनाक झुंडशाही कधी झालेली नाही देशामध्ये. महामानव फक्त आहे ना, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलिताचे काही ते फक्त फक्त सामाजिक कार्यकर्ते इथपर्यंतच मर्यादित नाही साहेब. ते अर्थतज्ञ, वकील, कृषीतज्ञ, काय काय आहेत ते आता इथं जर सांगत बसलो तर वेळ पुरणार नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. मी थोडक्यात सांगितलं काय काय आहेत ते. महिलाचा उद्धार करणारे, हां, सर्व हिंदूचा उद्धार करणारे. हिंदूला सुद्धा हे माहीत पाहिजे सर्व भारत देशातील की तुमचे उद्धार करते बाबासाहेबच आहेत, दुसरं कोणी नाही. कळालं का? अनेक सुविधा बाबासाहेबांनी केलेल्या आहेत. ड्युटी 12 तास असायची, त्याची 8 तास ड्युटी बाबासाहेबांनी केली. दिवाळी बोनस जे भेटते ते बाबासाहेबांमुळे भेटतंय. खूप काही केलेलं आहे. महिलांना जे सगळं जे राखीव जागा असतात ह्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये, हे बाबासाहेबाची देण आहे. हां, डिलिव्हरीच्या टायमाला महिलांना सुट्टी असते, सुट्टी घेता येते सरकारी नोकरदाराला, सरकारी महिलाला. ही कुणाची देण आहे? घटनेची, बाबासाहेबाची. आणि त्याच महिला म्हणतात बाबासाहेबांनी काय केलं आम्ही हिंदूसाठी. तर जाणून घ्या, सत्य हे समजायला वेळ लागतो, पण सत्य जाणून घेणं आवश्यक असतं आणि सत्य एक ना एक दिवस माहीत होत असतं. तर या भारत देशामध्ये जर कुणाचे उपकार असतील इथल्या सगळ्याच लोकांवर, पूर्ण भारत देशावर, तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत साहेब. महिलांनी तर खूप त्यांचा जय जयकार केला पाहिजे, सर्व जातीच्या महिलांनी. प्रत्येक क्षेत्रामध्ये, इथल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये बाबासाहेबाचं योगदान आहे. एवढी मोठी बँक उभा राहिलेली आहे RBI, बाबासाहेबाची देण आहे. हां, त्यांचं कृषी एक ह्याच्या कृषी खात्यात योगदान आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये योगदान आहे बाबासाहेबाचं. संविधान निर्माते आहे त्या देशाचे, विचार करा मग तुम्ही. तर कोणी माफी मागल्यानं आणि राजीनामा दिल्यानं लहान होत नसतं, उलट आणखीन आपला सन्मान वाढतो. जर आपण चुकी केलेली मान्य करून जर त्याचा पश्चाताप करून आपण त्या पदावरून हटलो तर आपला मान जो आहे तो मोठा होतो. जर आपण मुजोरकरपणा करून तिथंच बसलो ना तर ते मजा नाही राहत मग. आणि अशा गोष्टी जास्त दिवस चालत नाही साहेब. सगळं हे काय वाटतं माझं बोलणं तुम्हाला, ते कसं वाटतंय, खरं वाटतं का पडतंय का मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा व्हिडिओ. धन्यवाद. जय भीम, जय भारत.